हॅलो हॅलो हा बोला, बोला फोन करणार तो उचलत कधी फोन केला काल कधी फोन केला तुम्हाला हॅलो बोला किती फोन केला काल तुम्हाला नाही हो बघित मिस कॉल नाही मला सर पन्नास कॉल केले असतील लँडलाईन मोबाईल वर मला एक मिनिट साहेब बोलतो असते हॅलो हा सर बोला कोण उद्या मल्लिकार मल्लिकार्जुन तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोय ते कुठल्या तरी एका तुमच्याकडे आलं का, ना प्रफुर्ण प्रफुर्ण तरुन का अरे माझ्याकडे नाही ते शरद पवार साहेब आणि प्रफुल्ल पटेल कडे गेले ब्लॅकमेल करत नाही साहेब ती मुलगी आपल्याकडे न्याय मागायला ब्लॅकमेल के मालक मी चा मालक आहे तो साहेब माहिती आहे मला ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे मरू दे तिला तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये मी काय बदनाम मी काय त्याला काय बोललो का, का साहेब मी काहीच नाही बोललो ना फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा गुन्हा दाखल करू देऊ नका बोला मी काय समजवणार बाबा तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये बोला मी समजवतो त्या मुलीला ब्लॅकमेल तर काय मध्ये पडू नको त्याला तुझं तू बस ठीक आहे साहेब ठीक आहे